राधा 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 कृष्ण कृष्ण कृष्ण.
राधाकृष्णाचं गाणं बोलतोयस, पण राधा कशी भेटली माहितीये का किशू बाप्पाला?
अरे, तुम्हाला नाही सांगितलंय.
ओके, आता सांगते. किशू बाप्पा आहे ना फाय इयर्स ओल्ड होता, फक्त पाच वर्षाचा होता, छोटासा बाबू. आणि नंद आहेत ना त्याचे पप्पा, ते गायींना चरायला घेऊन जायचे ना रानात. मग त्यांना वाटलं आज किशू बाप्पाला पण घेऊन जाऊया, किशू बाप्पाला पण जरा रानात खेळायला मिळेल, फिरायला मिळेल, म्हणून ते म्हणाले जाऊया घेऊन. आणि मग ते घेऊन गेले. आणि किशू बाप्पा नटखट होता, नॉटी होता ना एकदम, तर त्याला काय वाटलं आज आपण आहे ना पप्पांना थोडं फसवूया, त्यांना थोडं घाबरवूया असं वाटलं. मग किशू बाप्पा तर गॉड होता, त्याच्याकडे मॅजिकल पॉवर्स होत्या ना. मग त्याने ठरवलं की त्या मॅजिकल पॉवर्स वापरून अशा गड गडगडाट झाला.
गडगडाट म्हणजे?
गडगडाट म्हणजे थंडरस्टॉर्म, ते झालं. नंतर विजा चमकायला लागल्या आणि अचानक विजा म्हणजे लाईटनिंग झालं खूप. आणि अचानक काहीच म्हणजे रेनी सीझन नसताना पण खूप मोठा पाऊस पडायला लागला. आणि किशूबाप्पाने दाखवलं की मी घाबरलोय, असं पप्पांना दाखवलं की मी खूप घाबरलोय. आणि तो जोरात रडायला लागला की रडायला लागला, तू कसं रडतो तसा, तर रडायला लागला. तर नंदाला वाटलं अरे हे काय असं अधे मध्ये मध्येच झालं अचानक, आता मी किशू बाप्पाला सांभाळू की माझी गुरं चरायला गेली आहेत त्यांना वाचवू, कारण लाईटनिंग झाली, पाऊस पडायला लागला तर सगळी गायी पण घाबरतात ना, आणि ते ओरडायला लागतात, इकडे तिकडे पळायला लागतात,
आणि आणि मोमो करायला लागतात ना.
हा मू करायला लागतात. तर मग तेवढ्यात त्यांना हे सगळं विचार करतायत नंद, तेवढ्यात त्यांना दिसलं की एक छोटीशी मुलगी, छोटीशी नाही मोठी मुलगी, पण सुंदर मुलगी, ती येते त्यांच्या साईडला. त्यांना जरा बरं वाटलं. मग त्यांनी त्या मुलीला विचारलं की बाळ तुझं नाव काय आहे? तर ती म्हणाली राधा. मग ती म्हणाली, त्यांना म्हटलं की म्हणजे नंदनने राधाला म्हटलं की राधा माझं बाळ आहे ना लहान आहे, तर तू त्याला सांभाळशील का?
हा.
माझी गुरं चरायला जी गेली आहेत ना मी त्यांना घेऊन येतो पटकन, बरं मी ह्याला सुद्धा एकट्याला ठेवून नाही जाऊ शकत. मग राधा म्हणाली हो. असं करून राधा थांबली आणि किशोरबाप्पा रडतच होता. मग जसे नंद त्या गर गुरांना घ्यायला गेले ना, म्हणजे त्या गायींना वगैरे घ्यायला गेले, तसं किशूबाप्पाने अजून एकदा मॅजिकल पॉवर वापरली.
का?
आ म्हणजे किशूबाप्पाने त्या मॅजिकल पॉवरने किशूबाप्पा तरुण झाला, की तो यंग झाला, म्हणजे twenty three twenty four years ओल्डचा झाला.
तरुण म्हणजे?
आणि त्याची बासुरी असायचीच ना त्याच्या हातात, तर बासुरी घेतली आणि बासुरी वाजवायला लागला. तर राधाला पण काय कळत नव्हतं. मग किशूबाप्पाने तिला विचारलं तुला आठवतं की आपण हेवनमध्ये जेव्हा एकत्र होतो तेव्हा असं करायचो?
हेवन मध्ये होते?
हा, ते पूर्वी म्हणजे त्यांचा अवतार व्हायच्या आधी ते हेवनमध्ये असायचे ना राधाकृष्ण एकत्र. तर मग त्यांनी विचारलं की तुला आठवतं का आपण हेवनमध्ये असंच मी बासरी वाजवायचो आणि तू माझ्या बरोबर असायची? तर राधा म्हणाली हो. आणि मग किशुबाप्पाने त्याच्या मॅजिकल पॉवर्स वापरून राधाला तो सगळा सीन दाखवला की हेवनमध्ये ते कसे किशुबाप्पा बासरी वाजवायचा, राधा डान्स करायची, ते असं त्याच्या मॅजिकल पॉवर्स वापरून त्याने दाखवलं राधाला. राधा पण खुश झाली, राधाला सगळं आठवलं. नंतर ते थोडा वेळ किशुबाप्पाने बासरी वाजवली, राधा तिथे त्याच्यासोबत होती. आणि थोड्या वेळाने किशुबाप्पाला कळलं की आता नंदा येत आहेत. मग किशुबाप्पा परत छोटा बाबू झाला पाच वर्षाचा आणि रडायला लागला. आणि मग नंदा आले आणि राधाला म्हटलं thank you Radha, तू माझ्या बाबूची काळजी घेतली. आणि राधा किशुबाप्पाला घेऊन निघून गेले. असे किशुबाप्पा आणि राधा फर्स्ट टाइम भेटले.
हा.